नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढून या ठिकाणी माहिती देण्यात आलेली, निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोग उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामास एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून अन्य बाबीकरता देखील विविध दराने मदत देण्यात येते. आता नैसर्गिक आपत्ती अंतर्गत कोणकोणत्या आपत्ती येतात, ज्यामध्ये सततचा पाऊस असेल, अवेळी पाऊस असेल, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उदा आकस्मिक आग या बाबी जे बारा नैसर्गिक आपत्ती आहे त्या अंतर्गत जे आहे शेतकऱ्यांना मदत दिली जाते. आणि त्याचबरोबर सततचा पाऊस सुद्धा आता नैसर्गिक आपत्तीमध्ये या ठिकाणी ऍड करण्यात आलेले, त्यामुळे आता तेरा नैसर्गिक आपत्ती अंतर्गत या ठिकाणी जे आहेत शेतकऱ्यांना नुकसान दिलं, भरपाई दिलं जातं. आता यामध्ये शासन निर्णय बघू शकता. शासन निर्णयामध्ये जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधितांना शेतकऱ्यांना मदत देण्याकरता जे राज्य सरकारनं जे काही निधीचं दर निश्चित केलेला आहे त्या दरानुसार राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी जे आहे मदत दिल्या देण्यात येणार आहे. ज्या अंतर्गत चौदा कोटी चोपन्न लाख चौसष्ट हजार एवढा जो निधी आहे राज्य सरकारमार्फत आता या जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेला आहे. आता कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम या ठिकाणी दिली गेलेली आहे ती आपण बघून घेऊया, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती रक्कम मंजूर झालेली आहे. आता यामध्ये बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सोळा लाख एक हजार, तर हिंगोली जिल्ह्यांसाठी तीन कोटी साठ लाख पंचेचाळीस हजार, नांदेड जिल्ह्यांसाठी दहा कोटी शहात्तर लाख एकोणीस हजार, बीड जिल्ह्यांसाठी एक कोटी नव्याण्णव लाख सॉरी एक लाख नव्याण्णव हजार असं एकूण चौदा कोटी चोपन्न लाख चौसष्ट हजार एवढी रक्कम जी छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. आता यामध्ये जे आहे शेतकऱ्यांना जून दोन हजार पंचवीसचे या ठिकाणी रक्कम मदत.